तर जरांगेंच्या भेटीनंतर उपसमितीची पुन्हा बैठक सुरू झाली आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. न्यायाधीश शिंदे विखे पाटलांच्या भेटीला पोहोचलेत, तर उपसमितीची पुन्हा बैठकीला सुरुवात झाली आहे. विखे पाटलांच्या निवासस्थानी ही उपसमितीची बैठक सुरू आहे. त्यामध्ये न्यायाधीश शिंदे उपसमितीच्या बैठकीसाठी दाखल झालेत आणि आता शिंदे समितीचे अधिकारी नेमकं आता काय चर्चा करतात आणि यानंतर या चर्चेतून काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण काही वेळापूर्वीच आपण पाहिलं उपसमितीची, शिंदे उपसमितीची चर्चा ही आधीच जरांगे यांच्यासोबत झाली होती. मात्र जरांगेंनी त्यांच्या सर्व, तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, न्यायाधीश शिंदे समिती या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि त्यांची बैठक सुरू आहे. जरांगेंच्या भेटीनंतर आता शिंदे समिती विखे पाटलांच्या भेटीला पोहोचली आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. काही वेळापूर्वी न्यायाधीश शिंदे विखे पाटलांच्या भेटीला गेलेले आहेत आणि त्यांची चर्चा सुरू आहे.
जरांगे पाटील हे उपोषणाला आझाद मैदानात बसलेले आहेत आणि काही वेळापूर्वी त्या ठिकाणी माजी न्यायमूर्ती शिंदे समिती जी गठीत करण्यात आली होती ती शिंदे समिती मनोज जरांगे यांच्या भेटीला आलेली होती. सकाळी एक बैठक झालेली होती आणि त्या बैठकीनंतर ही भेट घेतल्यानंतर आता पुन्हा एकदा रॉयल स्टोनवर विखे पाटील यांच्या भेटीसाठी शिंदे समिती गेलेली आहे. जे शिंदे समिती यांची जी सकाळी जी चर्चा झाली त्याबाबतची माहिती देण्यासाठी कशा पद्धतीने किती कुणबी नोंदी दिल्या त्या सगळ्याची माहिती ही जरांगे पाटलांना दिली. त्यानंतर जरांगे पाटलांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे, त्यांच्या काय भूमिका आहे, त्यांची काय मागणी आहे सगळ्यावर याबाबतची आता माहिती देण्यासाठी शिंदे समिती ही विखे पाटील यांच्या भेटीला गेली. त्यानंतर या शिंदे समिती आणि विखे पाटील यांच्यामध्ये आता ही बैठक होणार आहे आणि यानंतर पुढील जी भूमिका आहे ती भूमिका जाहीर केली जाईल. सद्यस्थितीत मात्र आता शिंदे समिती ही जरांगे पाटलांची भेट घेऊन या ठिकाणी रॉयल स्टोनवर विखे पाटील यांच्या भेटीसाठी आता ही त्यांच्यात बैठक सुरू आहे.
नक्कीच, धन्यवाद गिरीश, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहिलं जरांगेंच्या भेटीनंतर उपसमितीची पुन्हा बैठक सुरू झालेली आहे आणि यावेळी विखे पाटील देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सोबतच माणिकराव कोकाटे देखील या समितीच्या बैठकीमध्ये उपस्थित आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.